जिंदाबाद, श्रमिक संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद. जीते तू चोर है, चोर है, चोर है. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद.
ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट झालेच पाहिजे.
भिवंडी तालुक्यातील वाडा भिवंडी महामार्ग व चिंचोटी कामन अंजूरफाटा महामार्गाची सातत्याने दुरवस्था पाहून श्रमजीवी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने कवाड नाका येथे बेमुदत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी श्रमजीवी संघटनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, त्यासोबतच महिला व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. शासन व ठेकेदाराविरोधात श्रमजीवी संघटनेच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच अधिकारी व ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी श्रमजीवी संघटनेच्या वतीने शासनाला मागणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे जेव्हापर्यंत ठेकेदारांवर गुन्हा दाखल होत नाही तेव्हापर्यंत आम्ही इथून उठणार नाही, असे श्रमजीवी संघटनेच्या वतीने सांगण्यात आले आहे. तर चला पाहूया श्रमजीवी संघटना महाराष्ट्र राज्यातर्फे बेमुदत रास्ता रोको आंदोलनाची काही दृश्ये व पदाधिकारी देखील यावेळी काय म्हणाले थोडक्यात पाहूया.
परंतु ते बोलत असताना वारंवार असे म्हणाले की मला त्याला काळ्या यादीत टाकावं असं वाटतं. नाही टाकलं नाही, टाकलं नाही, तुम्ही ऐकून घ्या ना. टाकलं तर मग चांगली गोष्ट आहे, मी स्वागत करेन त्या गोष्टीचं. पण त्यांनी सांगितलं की
लढेंगे. श्रमिक संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. श्रमिक संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आदिवासी कटकटो नाही, माणूस आहे, माणूस किती भीक नको. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. अरे कोण बोलतो गुन्हा दाखल करणार नाही?
ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट झालेच पाहिजे.
ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट झालेच पाहिजे. ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट झालीच पाहिजे.
श्रमिक संघटना जिंदाबाद. श्रमिक संघटना जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी नाही माणूस आहे. मानव तुझी भीक नको. लढेंगे, लढेंगे. कोण बोलतो घेणार नाही.
विभागाचे अधिकारी आहेत, या विभागाच्या रस्त्यावर काम करणारे जे जे ठेकेदार आहेत, जे जे शासनाचे प्रतिनिधी आहेत, सरकारी अधिकारी आहेत, यांनी या पैशाचा अपहार केलेला आहे. करोडो रुपये या रस्त्यावर आतापर्यंत खर्च केले आणि कितीतरी लोक मेले. एकदा आपण पोलिसांकडून घेतलेली माहितीचा आकडा आहे. भिवंडी ग्रामीण तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 2022 ते 2025 पर्यंत किती अपघात झाले, त्या अपघातात किती लोक मेली? गणेशपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये या रस्त्यावर किती लोकांचे अपघात झाले, अपघातात किती मृत्यू झाला? वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा या रस्त्याने वाहतूक करताना जे काय अपघात झाले त्याचा सुद्धा आकडा आहे. आपण लिहिलेला आकडा नाहीये, हा सरकारी आकडा आहे. आणि असे अनेक किती बळी बळी हे सरकार आमचं घेणार, यापुढे कदापि श्रमजीवी संघटना सहन करणार नाही. अरे तू बाहेर का एसीच्या गाडीत फिरतोय, डबल एसीच्या गाडीत फिरतोय, ठेकेदारांकडून मलिदा गोळा करीत फिरतोय, ठेकेदारांकडून मलिदा गोळा करीत फिरतोय, म्हणून या रस्त्यावर आमच्या गरिबांचे बळी जात आहेत. अरे तुझ्या घरचा कोणी मिळाला नाही, आमच्या पोटच्या गोळ्याचा बळी जातोय. इथे बसलेल्या माझ्या आई बहिणीच्या पोटच्या मुलाचा बळी जातोय. कोणाचा नवरा मरतोय, कोणाची मुलगी मरते, कोणाचा बाप मरतोय, कोणाची आई मरते. अरे असे किती बळी घेणार तुम्ही? अरे बळी घेणार किती? याचा जाब आज विचारल्याशिवाय आणि या घेतलेला बळींचा आणि या रस्त्यावर झालेल्या पैशाचा हिशोब आणि अपहाराचा गुन्हा जोपर्यंत गीतेत दाखल करत नाही, गीतेला आपण सोडायचं नाही. त्याची गीता आज वाचूनच टाकायची. गीता पठण करायची का नाही? जी श्रीकृष्णाने गीता लिहिली त्याची आज गीता वाचून दाखवू आपण. त्यामुळे या रस्त्यावर जो जो ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केलाय, या कंस्ट्रक्शन मध्ये जे जे कोणी आहे त्या सर्वांना ब्लॅक लिस्ट करा आणि सर्वांची SIT नेमा. आमच्या घामाचा पैसा तुम्ही खाल्लेला आहे, आमच्या कष्टाचा पैसा आहे, तुमच्या बाप दादाच्या अवकात नाहीये. आमच्या गरीबाचा पैसा या रस्त्यासाठी टाकला शासनाने.
जसा सुगंध फुलतो फुलाचा, माणूस असावा आपल्या बोलाचा. अरे कशाला फुगून जळावं बघून, कशाला फुगून जळावं बघून, मेंबर आमचा हो ना गोष्ट चांगली घेणार. खाऊन पिऊन माणूस थकतो, आला दिवस निघून जातो. पुण्याच्या कामाला पाप फिरवितो, तरुणाचा जेव्हा म्हातारा होतो. अरे थोडासा दिस कोणी ना पुस, थोडासा दिस कोणी ना पुस, आता जीव जाईना गोष्ट चांगली घेणार.
कंडक्टरांच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. कंडक्टरांच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. कोण म्हणतो करणार नाही? कोण म्हणतो करणार नाही? सगळं जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
ये कैसी आजादी है? ये कैसी आजादी है? गरीबों पे अन्याय रहेगा, गरीबों पे अन्याय होगा,
धरती पे तूफान रहेगा.
संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद. करायचं काय? गीते तू चोर है, चोर है, चोर है. गीते तू चोर है, चोर है, चोर है. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी हो ना माणूस आहे, माणूस किती भीक नको. अशा गीतेला करायचं काय? संबंधित ठेकेदारावरती गुन्हे दाखल झालेच पाहिजे. संबंधित ठेकेदारावरती गुन्हे दाखल झालेच पाहिजे. कोण म्हणतो करणार नाही? कोण म्हणतो करणार नाही?
जिंदाबाद, जिंदाबाद.
श्रमजीवी संघटनेच्या वतीनं दोन जिल्ह्यांमध्ये हा रस्ता रोको आंदोलनाचा कार्यक्रम बेमुदत आम्ही संघटनेच्या वतीनं आयोजित केलेला आहे. आणि प्रामुख्यानं आमची मागणी अशी आहे की जोपर्यंत हा रस्ता पूर्णत्वाला तुम्ही नेत नाहीत तोपर्यंत आम्ही श्रमजीवी संघटनेच्या वतीनं आंदोलन करत राहणार. आणि ह्या रस्त्यामुळं जी जीवितहानी झालेली आहे ही जीवितहानी आता भरून काढणे शक्य नाही, परंतु त्या लोकांच्यावर जो अन्याय केलेला आहे, इथल्या पंचकृषीतले जी लोकं आहेत या तालुक्यातली, त्या लोकांना वारंवार या रस्त्याच्या संदर्भात झुंजावं लागतंय, त्यांना परिश्रम घ्यावे लागतात. खूप मुलांची शाळा असेल, नोकरी असेल, नोकरीला जाणारी लोकं असतील, आदिवासी भागामधले काही आजारी पडलेल्या महिला डिलिव्हरीसाठी नेण्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी सातत्यानं या रस्त्यामुळं त्यांना खूप सोसावं लागतंय. म्हणून श्रमजीवी संघटनेच्या वतीनं आम्ही या दोन जिल्ह्यांमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि जोपर्यंत संबंधित ठेकेदार, संबंधित अधिकारी या सर्वांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत संघटना कदापि कणभर मागे हटणार नाही. जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलनही संपणार नाही, अशी भूमिका संघटनेच्या वतीनं आम्ही घेण्यात आलेली आहे.
श्रमजीवी संघटनेचे संस्थापक आदरणीय भाऊ, आदरणीय ताई, अध्यक्ष रामभाऊ वारणा यांच्या मार्गदर्शनाने ठाणा आणि पालघर या जिल्ह्यामध्ये वाडा भिवंडी जो रोड आहे, अंजूरफाटा चिंचोटी जो रोड आहे, याच्यावरती आम्ही सर्व आंदोलक बसलो आहोत. हा आंदोलन जो रस्ता रोको आंदोलन जो केला आहे हा बेमुदत आंदोलन केला आहे. आज जर आम्ही बघितलं, हा या वाडा भिवंडी जो रोड आहे हो अतिशय मृत्यूचा हा सापळा आहे. म्हणजे या इथे अनेक लोकांचे मृत्यू पडलेले आहेत, अनेक लोक अपघात झालेले आहेत, परंतु इथला जो प्रशासक आहे, इथला जो ठेकेदार आहे, हा कोणालाही न जुबरता तो मनमानीने हा रस्ता कसाही चालू करतो, कसाही खड्डे रिपेरिंग करतो आणि कोट्यावधी पैसे काढून घेतोय. परंतु श्रमजीवी संघटनेचे संस्थापक आदरणीय भाऊ यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आज असं बेमुदत जो आंदोलन रस्ता केला आहे, या आंदोलनासाठी जे जो ठेकेदार आहेत, जे इथला प्रशासक आहेत, यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये गेलं पाहिजे. आणि जे प्रशासक आहेत यांचीसुद्धा CIT जी SITची चौकशी केली पाहिजे, जेणेकरून जो मुद्दा माजी बांधकाम मंत्री जे होते चव्हाण साहेब यांनी या संविधानामध्ये, पवित्र संविधानामध्ये जो मुद्दा दाखल केला होता, जेणेकरून त्याच्यावरती CIT दाखल झाली, चौकशी झाली पाहिजे आणि जो जिजाऊ कन्स्ट्रक्शन आहे हे हा ब्लॅकलिस्टला गेला पाहिजे. जो मुद्दा जो त्यांनी पकडून धरला होता तोच मुद्दा सुद्धा आम्ही समिती संघटना बोलते का त्याच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, CIT चौकशी झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत मागणी आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हा आंदोलन आंदोलन आम्ही स्थगिती करणार नाही.
काही निर्णय घेण्यात आलेला आहे का?
आतापर्यंत जे PWD गीते साहेब इथे येऊन गेले आहेत, परंतु आमचे वरिष्ठ जे बारामभाऊ असतील, आशुभाऊ, दत्तूभाऊ असतील, यांच्याशी जी चर्चा झालेली आहे आणि या चर्चेमध्ये अजून कुठल्याही प्रकारचा निष्पन्न झालेला नाही आणि ज्या पद्धतीने वरिष्ठांचा जो निर्णय येईल त्या पद्धतीने हा आंदोलन चालू राहील. जोपर्यंत त्यांचा निर्णय येत नाही तोपर्यंत आम्ही ते उठणार नाही, असं आम्ही बेमुदत आंदोलन थांबवलं केलं आहे.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद. दरवेळी आम्ही एक महिना 2 महिन्यात आम्ही आंदोलनाची भूमिका घेतो. आंदोलन नेहमी नेहमी करतो. आंदोलनाचं आम्हाला निष्कर्षण अजून आज झालेलंच नाही. आम्ही आमच्यासाठी करत नाही, आम्ही जनतेसाठी करतो. जनतेसाठी आम्ही जनतेसाठीच आम्ही आंदोलन करतो. आम्ही आमच्या स्वतःसाठी करत नाही. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही ठेकेदारावर तोपर्यंत आम्ही उठणार नाही. जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
माझं नाव आरती कृष्णा वाघे.
हा, राहायला कुठे आहेत?
मी राहायला शेलारला राहते.
अच्छा, काय म्हणणार रस्त्याविषयी आपण?
आज आम्ही इथे जमलेलो आहे याच्याकरता का रस्ता रोको आंदोलन. रस्ता रोको आंदोलन कारण की हा मृत्यूचा सापळाच तयार झालेला आहे. याच्यामध्ये अक्षरशः माझ्याच मम्मीचा 2 दिवसापूर्वी छोटासा ॲक्सिडेंट झालेला आहे, मग ती आज ॲडमिट आहे. हां, आज आम्ही जोपर्यंत म्हणजे आम्हाला पूर्णतः निकाल देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि आमच्या श्रमजीवी संघटनेची ही ताकद आहे का जोपर्यंत आम्ही घेत नाही तोपर्यंत आम्ही उठत नाही.